चलो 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 कंपनी. रानात काय करायला चालला? काय करायला चालला? शेतकरी, सगळ्यात मोठे शेतकरी पुढे चालली. शेतकरी, बॅग दाखव पहिले तुझी. थांब आता, शेतकरीच्या बॅगेत का? दीदी, बॅग घेऊन येते. बॅग ओपन करा. बघा, शेतकरी शेतामध्ये कुरकुरे खायला चाललेले आहेत.
दीदी वा दीदी.
नहीं नहीं.
दीदी वा दीदी.
नमस्कार मित्रांनो, एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आम्ही आता सर्वच चाललेलो आहे शेतामध्ये. शेतामध्येच चाललो आहे कुरकुरे खायला. आता तुम्हाला लगभग एक वर्षाच्या पूर्वी व्हिडिओ बनवला होता. आपण ऊस लावले होता शेतामध्ये. आता ऊस बराचसाच मोठा झालेला आहे, तर तोच बघायला चाललो आहे आपण सर्वजण. तर चालूया पटपट आता. हे शुभदा, लास्ट टाइम थोडी गँग जास्त होती, आता कमी आहे. चॉकलेटचा डब्बा कुठे चालला? हं? ही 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 ही, किती खुशी. आता कसला रस्ता आला? खाडखुडवाला. अरे बोलतो खाडखुडवाला रस्ता आला. बघा, नाही तर चिखलामध्ये पडाल. डॉगी लोकांची गँग आली रे. बघू, चप्पल चप्पल. शी गाडी थोडीशी सरकली इथून आणि चप्पल अडकली चिखलामध्ये. चलो, किती मस्त वाटतंय ग. आणि तुला ना चालत नव्हतं यायचं. आता बाईक आणली असती ना. काय? हा, भात, राईस राईस राईस. हे आहे माळ्याचा मळा. माळ्याचा मळा म्हणजे फुलांचा मळा. आपल्या गावाला इथूनच फुलं येतात. एवढ्या खराब रस्त्यामध्ये बाईक तर चालवता आली नसते. मेजॉरिटी आपल्या आहे पाच लोकांची, तर सगळ्यात बेस्ट आपण चालतच जायचं. रानात चाललोय कोयता घेऊन. कोयता आहे माझ्या हातामध्ये. चला, सावकाश सावकाश, चिखलामध्ये सावकाश. हो माय गॉड, दलदल आहे बोलतोय. बर, दलदल.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
स्वतः बाईक चालली असती इथून. हा, बाईक चालली असती एवढ्या चिखलातून. बापरे, हिच्याकडे कोणती बाईक आहे माहीत नाही. ठिबक सिंचन. ठिबक सिंचनमध्ये ह्या पाईप वगैरे टाकल्या जातात पाण्यासाठी. मग हळूहळू पाणी शेताला पाजलं जातं, त्यांना पाणी वेस्ट होत नाही. मच्छर किडे ना, नाही तर थंबनेल भेटेल इकडे. स्वतः पडली चिखलात.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी.
वाव, किती मजा येते रे. वाव, इथून बुलेट चालणार होती हिची. वाव.
So beautiful. तिकडून जाऊ नको आरू, चिखलात भरशील. आजकाल मुलांना माहीतच नाही शेती म्हणजे काय. मुलांच्या आईंना तरी कुठे माहीत आहे.
तुम्हारे जैसे लोग इस देश के लिए श्राप है.
अरे ओलो तर रस्ता कुठे, तू जाते कुठे?
आरू, आता पाय टाकावंच लागणार आपल्याला पाण्यात.
नाही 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 नाही, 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 नाही. अरे आरू, राईटून जा थोडा.
वरती, वरती, हा.
एक एक अगं सृष्टी. जाऊ दे, जाऊ दे, पडू दे ते. चल चल, पडू दे, चॉकलेट पडलं त्याचं. चल सृष्टी, बाळा पडाल चिखला तर. एक एक जण जा. ह्यांच्यासाठी खूप टफ आहे, आपल्यासाठी इझी आहे. बघू शकता, हे बघा, आपण पटकन आलेलो आहे. असे पण ब्युटी पार्लरमध्ये तुम्ही ती कसली माती लावताच ना तोंडाला, आज पायाला लावली. नाही पडत तो. ए आरू, एका साईडून जा रे.
इथून ह्या बाजूने चाल, लेफ्ट.
एवढा रस्ता आहे तरी यांना रस्ता कमी पडतोय. आरू ना मुद्दाम चिखलात जातो असं मला वाटतंय. हा, काय आहे? तुला कोणी चिखलामध्ये पाणी पाय घालायला सांगितला होता?
माझे पाय एवढे छोटे म्हणून गेलेला.
तुझा पाय छोटे म्हणून चिखलात गेले?
हा.
बर.
मोठे मोठे.
बर, ठीक आहे, चला धुया आपण घरी गेल्यानंतर. आपल्या पाठी आपलाच ऊस आहे, हे बघू शकता. आता पुढे जाऊन दाखवतो. थोडंसं खायला वगैरे काढूया आपण आणि यांना देऊया. चला तर त्या साईडला जाऊया आपण. हा ऊस आहे आणि याच्यामध्ये आपण भुईमुग केलेला आहे, हे बघू शकता. या. हा, ये ना, या. लांबून शेती बघू नका तुमची. एक भुईमुगाची ढाळ उपट बाळा, बघूया. हे उपट एकटाच शेंगा आहे का बघू. हा उपट, हा हा आहे ना. हा हा उपट हा. जा पुढे. हा, अरे नाही, त्याला हे म्हणतात काय हो, कसली तर शेंग म्हणतात. सृष्टी पूर्ण पकडते गोल. हा ये सर. सृष्टीला तर माहीतच नाही काय उपटायचं ते. दीदी, एक उपट मुगाचा. हा, मुगाच्या शेंगा आहेत. हा, झाड घे आता. शेंगा बघा. हा, खुशी बघा आता, खुशी बघा चेहऱ्यावरती. थांब पहिले. इ, इ, इ.
बघितलं, तोडायचे आणि पहिले खायचे काय आता. खा.
अरे धर.
बस आता नका काढू, आपण पुढे जाऊ.
तेव्हा
हा खा.
घे अरे.
है ना, चांगला आहे ना?
ह्याच्यात मध्ये किती माती असते.
हो का? दीदीने शेंग तोडलेले आहेत, छान आहे ना, ट्रिपल वाले आहेत.
हा.
खोल एक खोल खायला घे.
आणता येईल आल्यानंतर.
शेंग पण काढायला आलेत आता. मला वाटतं आता ह्या महिना दीड महिन्यात काढतील. एका चार आहेत. चला खा बघू, मला दे ना थोडंसं.
ए आरू, माझ्या हातात दे ना.
आता इकडे मोर भेटलेला आहे, भेटला नाही सॉरी, दिसलेला आहे. आता हे लोक हट्ट करतायत व्हिडिओ बनवा. बघू शकता आता झूम मध्ये येतोय की नाही माहित नाही. हे बघा इथे मोर आहे. तेव्हा मोर मोर दिसला दिसला दिसला, व्हिडिओ मध्ये दिसला. आपण प्रयत्न करतोय त्याला झूम करण्याचा. ए इकडे या, इथे बसा, इथे इथे मैदान आहे, इकडे. हा या इकडे, स्वतः या इकडे. सगळा भुईमुग आहे आणि पहिली वेळ याच्यामध्ये शेती घेतली त्याच्यामुळे तण वगैरे भरपूर आहे, गवत वगैरे आहे याच्यामध्ये. अर्ध्यात सोयाबीन आहे, सोयाबीन आहे.
सोयाबीन.
हा छान आहे, गुड.
सोयाबीन.
इकडे बसा आणि जे वस्तू आपण आणलेल्या त्या खा इथे बसून.
हे काय काळं काळं?
काय <laughs> ते शेंग आहेत.
हे
हा घेऊया, हा घेऊया आपण, एक बस झाला आपल्याला ना.
हम्म.
चला
वाव.
ओके. म्हणजे सूर्य आता बुडलेला आहे, पटकन अंधार होईल. आपल्याला जायचं आहे रस्त्याने, चिखल वगैरे आहे आणि चालायला आरूसारखा मजबूत व्यक्ती आहे त्याच्यामुळे.
आणि बिबटे पण आहे.
कोण आहे?
बिबटे.
अरे वाटून खायचंय रे.
बिबटे. बर, बिबटे पण आहेत. तर चला पटपट पटपट खाऊन घेऊया.
मूग आहे तिथं.
हा मुगाच्या शेंगा आहेत त्या,
अरे मला वाटलं चवळे.
बघू शकता. खूप सुंदर असं रान आहे आपलं. चवळीच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, मुगाच्या शेंगा, सोयाबीन, ऊस, अशा बऱ्याच प्रमाणातलं जे क्षेत्र आहे ते आपलंच आहे. जिथून दिसतंय लास्टपासून पूर्ण
तिथे बसून जेवायचं. तिथे बसून जेवायचं.
हे पूर्ण क्षेत्र आपलं आहे.
वाटतं कुठे?
आता ऊसामध्ये आतमध्ये जाता येत नाही, तर तिकडे एक बोरवेल आहे आणि तिकडे एक बोर मारलेले, दोन बोर आहेत, ते दाखवले असते पण जाताच येत नाहीये. तर पटपट आता खाऊया. खाऊन झाल्यावर सगळा कचरा बॅगेत घेऊन चला रिटर्न.
हो.
अंधारा
होऊन दे तर काय होऊन दे.
चला, हे घे तुझ्या हातात. आरू, चल इकडे. हे तुझ्या हातात आणि हा सृष्टीच्या हातात दे दीदीच्या. चला, माझ्या हातात कोयता. संध्याकाळची वेळ झाली, पटकन घरी जायचं आता आपल्याला. बाबा, हे वारुळ आहे, त्याच्यासाठी एवढं क्षेत्र रिकामं सोडलंय पाठचं पूर्णपणे. व्हिडिओ किती सुंदर दिसतोय बघ ना संध्याकाळच्या वेळेत. चला, साईडून या, माझ्या पाठी पाठी या. अब इथं फ्रुटी कोणते पार्टी केलेली इथं फ्रुटीची. हे बघ, फ्रुटीची पार्टी इथं कोणतरी केलेली आहे. तर आता व्हिडिओमध्ये मित्रांनो रिटर्न जर्नी आहे, संध्याकाळची वेळ आहे, दाखवण्यासारखं काही नाही. तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला इंस्टाग्रामला फॉलो करा, Dark Rider Bullet. Bye bye करा सगळ्यांना.
Bye.
Bye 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 bye. Finally कोण कोण घाबरलेलं इथे याला बघू, हात वर करा कोण कोण घाबरलं होतं. दीदी, तू घाबरलेली? मग तिथं कशी बोलली, हो बाहेर आली मी. हा, सगळे घाबरले होते कारण ते अंधार पडायला लागला इकडे. बघू शकता कॅमेऱ्यामध्ये उजेड जरा दिसत असेल, पण उजेड नाही, थोडासा अंधार वगैरे व्हायला लागला होता. आणि एक साईडला होतो ना आपण अंधारात, आउटसाईड असल्यामुळे घाबरत होते सगळे. हा पण बघ, भातच आहे बघ.
दररोज बघा चंद्र कसा दिसतोय.
हो हो, चंद्र दिसतोय रे.
कसा?
चला, आजचा व्हिडिओ इथेच संपवूया.